Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जो मोर्चा भीम युवकाचा निघाला, हा युवकाचा मोर्चा ज्या घडलेल्या घटनेच्या निंदेने स्फूर्तीला हल्ला देण्यासाठी हा आजचा युवकाचा मोर्चा निघाला. तर अशा पद्धतीनं एकीकडे नवं सरकार बसत असेल आणि दुसरीकडे आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला जर अमानुषपणाने मारहाणाही होत असेल, त्याचा जीव घे-, घेण्याचा प्रयत्न झाला, जीव घेतला, तर अशा पद्धतीनं या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जो जातीवाद पेटून उठलेला आहे त्याला थोपवण्यासाठी एकतर आता आमच्या भीमसैनिकांनी आणि आंबेडकर जनतेने एकत्र येण्याची गरज आहे. अन्यथा दलित पॅंथर सारख्या संघटनेला परत जन्म घ्यावा लागेल आणि आम्हाला आमच्या युवकाला मार्गदर्शन करावं लागेल. या सुरवसेची याच्यामध्ये या लढाईमध्ये जे त्यांचे मयत झाले त्यांनी आणि त्यांना मरण पत्करावं लागलं, तर त्या सुरवसेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या महाराष्ट्राच्या सरकाराचा मी जाहीरपणे हा जाहीरपणे निषेध करतो, देवेंद्र फडणवीस सरकारचा निषेध करतो. जर त्यांनी ज्या वेळेत जर याला प्रतिबंधक कायदा आणि त्याच्यावर कारवाई नाही केली ना, आमच्या समाजाला न्याय नाही दिला, तर आम्ही त्यांना सो खुर्चीवरती स्वस्त बसू देणार नाही, त्यांना राज्य करू देणार नाही. हे असे आम्ही भीमसैनिकाच्या वतीनं आणि सगळ्या सोलापूरकरांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. आणि हे जे माझे दोन शब्द आहेत ते मी या ठिकाणी संपवतो. जय भीम, जय भारत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.